एकोणीसशे बावन्नला स्वतंत्र भारतातल्या पहिल्या निवडणुका झाल्या. अर्थात त्यावेळेला गुजरात, आजचं झारखंड किंवा उत्तराखंड अशी राज्य निर्माण देखील झालेली नव्हती. त्यावेळेला भारताची लोकसंख्या सर्वसाधारणपणे छत्तीस कोटी दहा लाख इतकी होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहरामध्ये फक्त पंधरा टक्के लोक राहत होती. बाकीची सर्व पंच्याऐंशी टक्के जनता ही अस्सल ग्रामीण होती. साक्षरतेचं प्रमाण निव्वळ सतरा टक्के होतं. आणि या सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर स्थलांतरितांची संख्या फाळणीनंतर तब्बल पंच्याहत्तर लाख होती. त्यामुळंच ही पहिली निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती प्रत्येक भारतीयासाठी. पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास या दिवशी सरदार पटेल यांचं दुर्दैवानं निधन झालं होतं आणि काँग्रेस पर्यायानं संपूर्ण देश हा एक प्रकारे नेहरू नावाच्या एका गारुडाखाली आलेला होता. नेहरूंनी आपल्याच पक्षातल्या उजव्या विचारसरणीकडे झुकलेल्या पुरुषोत्तमदास टंडन वगैरे यासारख्या प्रभूतींना झुकवलं, नमवलं आणि एक प्रकारे संपूर्ण पक्ष आपल्या ताब्यात घेतला. त्याच काळात एकवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जनसंघाची स्थापना केली आणि एक प्रकारे अधिकृतरित्या राजकारणात प्रवेश केला. या काळातल्या चित्रपटांकडे मी पाहिलं तर मला खूप गंमत वाटते आणि कौतुकही वाटतं. याचं कारण तत्कालीन परिस्थितीचे सगळे संदर्भ या चित्रपटांनी कॅप्चर केले. नाहिरे वर्गाची कल्पनारम्यता, भीषण वास्तवदर्शन, करमणूक आणि प्रबोधन यांचा अपूर्व संगम म्हणजे त्या काळातले राज कपूरचे चित्रपट श्री चारसो बीस किंवा आवारा यातली कल्पनारम्यता मोहून टाकणारी, यातला आशावाद त्या स्वप्नरम्य भारताचा एक प्रतीकच म्हणावं लागेल. पण त्याचवेळी पथेर पांचाली, सत्यजित रे यांचा पथेर पांचाली आला आणि त्यांनी एका भीषण वास्तवाची आणि भारतातल्या सर्वदूर पसरलेल्या दारिद्र्याची आम्हाला ओळख करून दिली. अशा वातावरणात झाल्या भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीला पार्श्वभूमी होती ती फाळणीच्या जखमांची आणि त्याचबरोबर एकोणीसशे एक्कावन्न साली भारतात भरलेल्या पहिल्या आशियाई खेळाची. या आशियाई खेळामध्ये कोणाला किती पदकं मिळाली यापेक्षा सुद्धा फाळणीतून वरती आलेला देश अशा प्रकारचा मोठा खेळांचा उत्सव भरवतो हीच एक दिलासादायक बाब होती. एकोणीसशे पन्नास साली निर्वाचन आयोग म्हणजे निवडणूक आयोगाची स्थापना झाली आणि त्यांच्यावर पुढे दोनच वर्षात प्रचंड खंडप्राय असलेल्या भारतामध्ये निवडणुका घ्यायचं सर्वात मोठं आव्हान होतं. याचं कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश लोकशाही म्हणून टिकणार नाही, हा देश विघटित होईल अशा प्रकारची भाकीतं अनेक पाश्चात्य राजकारण्यांनी आणि विचारवंतांनी नोंदवलेली होती. त्या पार्श्वभूमीवर इथं निवडणुका घेणं, त्या यशस्वी करणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. पहिल्या काही निवडणुकात लोकसभेच्या आणि विधानसभेच्या या दोन्ही निवडणुका आपल्याकडे एकत्र घेण्याची पद्धत होती आणि त्यामुळेच की काय, पहिल्या एकोणीसशे बावन्न साली झालेल्या निवडणुकात चारशे एकोणनव्वद लोकसभेच्या जागांसाठी आणि तीन हजार दोनशे ऐंशी विधानसभेच्या जागांसाठी एकत्रितपणे मतदारांचा कौल मागण्यात आला. काय होता तो कौल? नेहरू नावाचं गारूड, त्यांचं नेतृत्व, त्यांची आंतरराष्ट्रीय प्रतिमा, काँग्रेसचं सर्वदूर पसरलेलं संघटन, विस्कळीत आणि प्रभावहीन असे विरोधी पक्ष, त्यांच्याकडली असलेली साधनांची कमतरता, या सगळ्यामुळं पहिल्या निवडणुकीत काँग्रेस जिंकणार हे अगदी उघड होतं आणि झालंही तसंच. चारशे एकोणनव्वद पैकी तब्बल तीनशे चौसष्ट जागांवर काँग्रेस विजयी झालं आणि ते देखील पंचेचाळीस टक्के इतकी दणदणीत मतं घेऊन. काँग्रेसच्या या विजयाला एक वेगळीच किनार होती आणि ती म्हणजे पराभवाची. आश्चर्य वाटलं ना? म्हणजे चारशे एकोणनव्वद पैकी तीनशे चौसष्ट जागा जिंकल्यानंतर पराभवाची किनार असं मी का म्हणतोय, तर त्या आधीच्या मंत्रिमंडळातले काँग्रेसचे तब्बल अठ्ठावीस मंत्री पराभूत झाले. अगदी नंतरच्या काळात पंतप्रधान बनलेले मोरारजी देसाई हे सुद्धा पराभूत झाले. तर विरोधी पक्षातले कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा या निवडणुकीत सपशेल पराभूत झाले. प्रमुख विरोधी पक्ष होता समाजवादी पक्ष, त्यांना दहा टक्के मतं आणि बारा जागा मिळाल्या. त्यावेळी तेलंगणातल्या सशस्त्र लढ्यामुळे कम्युनिस्टांवर बंदी होती, ती निवडणुकीच्या आधी उठवण्यात आली होती. त्यांना तब्बल सोळा जागा मिळाल्या. तर आचार्य कृपलानी यांच्या किसान मजदूर प्रजा पक्ष या पक्षाला जेमतेम नऊ जागा मिळाल्या आणि अपक्ष पस्तीस इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं निवडून आले. काँग्रेस निवडून आलं आणि विरोधी पक्ष दणकून आपटला. सर्वात महत्त्वाचं होतं म्हणजे जगात संदेश गेला, एक देश म्हणून भारत लोकशाही टिकवण्याकरता सक्षम आहे. And that was very important. पहिल्या निवडणुकीचा निकाल लागला, काँग्रेस दणक्यानं निवडून आली आणि अर्थातच पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले लोकनियुक्त असे पंतप्रधान झाले. रेल्वे खातं जगजीवनराम यांच्याकडे गेलं तर सरफेस ट्रान्सपोर्ट म्हणजे जे आज खातं गडकरी हे भूषवत आहेत ते खातं गेलं लाल बहादूर शास्त्री यांच्याकडे. आणि पहिले अर्थमंत्री झाले अस्सल मराठी माणूस म्हणजे सी डी देशमुख. शिक्षण गेलं अबुल कलाम आझाद यांच्याकडे आणि मग पहिलं वाहिलं सरकार कामाला लागलं. या निवडणुकीत अठरा कोटी मतदार होते आणि त्यातले पंच्याऐंशी टक्के हे निरक्षर होते. त्यामुळे त्यांची मतदारांची नोंदणी हे फार मोठं आव्हान होतं. <laughs> का तुम्हाला सांगतो, आहे की नाही गंमत? त्या काळात एखाद्या महिलेला अथवा मुलीला विचारलं की तुझं नाव काय, की हमखास ग्रामीण भागात उत्तर यायचं, मैं मैं तो रामप्रसाद की बीबी हूं, मैं मैं तो लक्ष्मण भैया की बहन हूं, या मैं इनकी बेटी हूं. कोणी महिला आपलं नाव सांगायला तयार नसायची. अशा काळात त्यांची मतदार यादी बनवणं किती कठीण असेल असं विचार करा. पुन्हा यातले बहुतांशी निरक्षर, म्हणूनच प्रत्येकाने आपापलं निवडणूक चिन्ह निवडलं ते या ग्रामीण भागाशी अत्यंत मिळतं जुळतं. म्हणजे असं बघा, काँग्रेसने निवडलं बैलजोडी, कम्युनिस्ट पक्षाने निवडलं ते म्हणजे विळा कोयता, शेतकऱ्यांच्या हातात असणारा, आणि घराघरात दिसणारी पणती निवडली ही भारतीय जनसंघाने. त्या काळात प्रचार करायचा तरी कसा? रेडिओ नव्हते, इंटरनेट नव्हतं, मोबाईल टेलिफोन काहीच नव्हतं. मग प्रचार करायचा तरी कसा? वृत्तपत्र असली तरी त्याचं वाचन करणारे साक्षर होते कुठे? मग सगळा भर वैयक्तिक संपर्कावर, पदयात्रांवर, जाहीर सभांवर, भिंती रंगवण्यावर, मोठे मोठे कटआउट्स लावण्यावर आणि त्याहीपेक्षा सुद्धा भिंतींवर त्या त्या पक्षाची भित्तीपत्रकं चिकटवण्यावर, आणि त्यातूनच रंगला लोकशाहीचा अपूर्व खेळ. त्या काळातल्या फंड्यानुसार जाहिरातीचे वेगवेगळे फंडे राबवण्यात आले. वृत्तपत्रातून किंवा माणसांकडून झालेला प्रचार तुम्ही पाहिला असेल, पण जनावरांकडून? होय, जनावरांकडून. गावात सुटलेल्या मोकाट बैलांच्या आणि गायीच्या पाठीवर आपापल्या पक्षाचं चिन्ह रंगवलेले स्टॅम्प मारून प्रचाराचा अफलातून फंडा त्या काळात काँग्रेसनं राबवला. मोकाट बैलांच्या पाठीवर त्यांनी बैलजोडीची निशाणी गोंदवून टाकली आणि आपला प्रचार जनावरं सुद्धा करतायत ही बाब भारतीय जनतेच्या मनावर ठसवली. त्याचा परिणाम असा झाला, तीन हजार दोनशे ऐंशी विधानसभा जागांपैकी तब्बल दोन हजार दोनशे सत्तेचाळीस जागांवर काँग्रेसचे उमेदवार दणकून विजयी झाले. पहिल्या लोकसभा निवडणुकीत सत्तेचाळीस टक्के मतदान झालं. अर्थात कित्येकांना आज ते कमी वाटेल, परंतु त्या काळात इतर लोकशाही देशात जेवढं मतदान होतं त्यापेक्षा भारतातलं मतदान हे निश्चितच अत्यंत उत्साहवर्धक आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणावं लागेल. त्या काळातला सर्वात जास्त मतदानाचा उच्चांक गाठला तो केरळमधल्या कोट्टयम इथे. कोट्टयमनी तब्बल ऐंशी टक्के मतदान नोंदवलं आणि एक प्रकारे त्या काळातली हेडलाईन किंवा ब्रेकिंग न्यूज त्यांनी घडवली. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय झालं सांगू? तोपर्यंत जातीयतेच्या आणि वर्णविग्रहाच्या द्वेषानं पछाडलेला भारत पहिल्यांदा लोकशाहीच्या उत्सवासाठी, मतदानासाठी रांगेत उभा राहिला. जात पात धर्म हे सगळं विसरून, आपापली सामाजिक आणि राजकीय प्रतिष्ठा विसरून, आपापले श्रीमंत गरीब हे सगळे भेद विसरून लोकशाहीच्या या देवळासमोर प्रत्येक जण एका रांगेत उभा राहिला. एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या व्यतिरिक्त इतर चौदा राष्ट्रीय पक्ष होते आणि प्रत्येकाने आपापला प्रचार केला. त्या काळात कुठलीही माध्यमं अथवा इंटरनेट वगैरे असं काही नव्हतं, त्यामुळे नेत्यांना पायपीट पुष्कळ करावी लागायची. अर्थात त्यात सर्वाधिक आघाडी घेतली ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी. त्यांनी या निवडणुकीच्या काळात तब्बल पंचवीस हजार किलोमीटर प्रवास केला. त्या पंचवीस हजारातला अठरा हजार किलोमीटर ते विमानाने फिरले, पाच हजार दोनशे किलोमीटर मोटारीने फिरले, सोळाशे किलोमीटर त्यांनी रेल्वेतनं प्रवास केला आणि नव्वद किलोमीटर नव्वद किलोमीटर त्यांनी बोटीनं प्रवास करून आपल्या मतदाराशी संपर्क साधला आणि आपला विजय मिळवला. एवढ्या झंझावाती प्रवासात नेहरूंनी जो प्रचार केला त्यातलं जे मूळ होतं ना, ते मूळ होतं ते म्हणजे सांप्रदायिकता के खिलाफ हमारा नारा. त्याचबरोबर अस्पृश्यता निर्मूलन आणि सरंजामशाही विरोधात आमचा पक्ष असल्याचं नेहरूंनी ठासून सांगितलं. पण त्यांची चतुराई एवढी की बिहारमध्ये गेल्यानंतर ते जातीयवाद मोडून काढणार असं म्हणायचे आणि मुंबईत आल्यानंतर इथल्या सुशिक्षितांसमोर त्यांचे मुद्दे असायचे म्हणजे अलिप्ततावादी धोरण, या देशाचं जागतिक व्यापारातलं किंबहुना जागतिक रचनेतलं नेमकं स्थान, विदेशी धोरण या सगळ्यावर. पण त्याच वेळेला एक दुर्मिळ गोष्ट पाहायला मिळाली आणि ती म्हणजे आपल्या अनेक जाहीर सभांमधून त्यांनी विरोधी पक्षातील जयप्रकाश नारायण, आचार्य कृपलानी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं देखील जाहीरपणे कौतुक केलं. कम्युनिस्ट पक्षाचे बी टी रणदिवे त्यावेळी खूप जोरात होते. त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली जे आपलं स्वातंत्र्य मिळवलं त्याची खिल्ली उडवली आणि नेहरूंच्या धोरणावर कडाडून हल्ला चढवला. जनसंघाने अखंड भारताचा नारा दिला आणि मुसलमानांच्या तुष्टीकरणाला कडाडून विरोध केला.
आणि काँग्रेस आणि पाकिस्तान म्हणजे आजच्या काळातले कौरव आहेत अशी जळजळीत टीका त्या काळात केली. किसान मजदूर प्रजा पार्टी यांचे आचार्य जे बी कृपलानी आणि जयप्रकाश नारायण यांनी देखील नेहरूंवर कडाडून टीका केली आणि गांधीवादापासून नेहरू आणि नेहरूंचं शासन कसं दूर झालंय याची अनेक उदाहरणं त्यांनी मांडली आणि आपणच या सगळ्याचे समाजवादाचे खरे तारणहार कसे आहोत हे जनतेसमोर वारंवार ठासून सांगितलं. आपल्या ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसवर टीकेची झोड उठवली. काँग्रेस म्हणजे अत्यंत मूर्ख लोकांचा पक्ष आहे अशी त्यांनी टीका केली आणि दलितांच्या विरोधात त्यांनी कशी कशी कामं केली आहेत याचा लेखाजोखाच मांडला. जात्यंध, धर्मनिरपेक्ष, सुधारक आणि परंपरावादी अशा लोकांची धर्मशाळा म्हणजे काँग्रेस अशी जळजळीत टीका त्यांनी काँग्रेसवर केली. पहिल्या निवडणुकीत सत्तेचाळीस टक्के जे मतदान झालं हे जसं एक वैशिष्ट्य आहे तसंच मुंबईतलं मतदान सत्तर टक्के झालं, पण प्रामुख्यानं कामगार वस्तीतून. श्रीमंतांच्या आणि उच्चभ्रू वस्तीत तेव्हाही कमी दान कमी मतदान होतं आणि आताही कमीच मतदान आहे. पण या उलट एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत, लक्षात घ्या, एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत मिझोराम, नागालँड, अरुणाचल या भागातल्या आदिवासी आणि जनजातींना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी दोन दोन तीन तीन दिवस दऱ्याखोऱ्यातून जंगलातून वाट काढत प्रवास करावा लागला. त्यावेळी आपल्या करमणुकीकरता रात्री शेकोटी पेटवून ही सगळी मंडळी नाच गाणी गायची, फेर धरायची आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करायची. हीच ती अपूर्व श्रद्धा पहिल्या निवडणुकीपासून दिसलेली.